मुळात मराठी भाषा घाटकोपरसाठी, लोअर परळसाठी, बोरिवलीसाठी नाही आहे. एवढे RSSचे वरिष्ठ नेते अशी वायफळ बडबड करत असतील आणि जाती जातीमध्ये, भाषा भाषांमध्ये तेढ निर्माण करत असतील, तर या गोष्टीचा सर्व स्तरातून निषेध होणार. पूर्ण महाराष्ट्राची भाषा किंवा मुंबईची भाषा, जो व्यवहार ज्ञान चालतो, जो 27 फेब्रुवारी आपण भाषा दिन साजरा करतो, अगदी महाराष्ट्र सरकार करतं, मग हे नाटक आहे का? आणि हे कोण ठरवणार आहे? तुम्ही RSS म्हणून तुमचा जो काय कामाचा जो स्वरूप आहे इथपर्यंत ठीक आहे. तुम्ही तर आता प्रत्येकाच्या भाषेत कोणी काय खावं, कोणी कुठे राहावं हे ठरवणारच. मला तर तुमच्या माध्यमातून मुंबईकरांना सांगायचं आहे, वेळीच सावध व्हा. हे RSS म्हणा, BJ काय चाललंय बघा. आणि मला वाटतं हे धोक्याच्या सूचना आहेत या सगळ्या मराठी भाषेसाठी.
मुख्यमंत्री असं नेहमी म्हणतात की मुंबईसाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे, मुंबई यासारख्या नवीन गोष्टी सुद्धा त्यांनी काढल्या आहेत, पण मागच्या अनेक दिवसांपासून मराठी गुजराती वादंग हा मुंबईमध्येच नेहमी पाहायला मिळतोय.
नाही, मुळामध्ये मुख्यमंत्री मराठी आहेत, नागपूरचे आहेत, अगदी विदर्भातले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना वाटणं स्वाभाविक आहे. पण मुख्यमंत्री काय म्हणतायत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे वरिष्ठ काय म्हणतायत, म्हणजे यांचाच यांना एकमेकांच्या विचाराचे देवाणघेवाण होत नाही आहे. आणि मुख्यमंत्री वरपंखी किंवा वरवर बोलायचं म्हणून बोलतात का, असं हे लोक त्यांचेच सिद्ध करतायत का असं वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून हा जो वादंग आहे तो पाहायला मिळतोय. खरं तर शासन म्हणून कुठेतरी सरकार कमी पडतंय का ह्या सगळ्या गोष्टी हाताळण्यासाठी?
नाही, शासनापर्यंत जाईपर्यंत अनेक परत दुसऱ्या गोष्टी घडलेल्या असतात. त्यामुळे मिनटा मिनटाला हल्ली ब्रेकिंग न्यूज झाले आहेत. म्हणजे कोण कोण जोशी, कोण काय काय, कुठून कोण येतं, काय बोलून जातं, कुठल्या धर्माला चढवतायत, कुठल्या जातीला चढवतायत, कुठल्या भाषेला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे मग तुमच्या काय सुरतमध्ये जाऊन किंवा बडोद्यामध्ये जाऊन किंवा बाकी ठिकाणी मराठी भाषेचं आम्ही हे करायचं, आमच्या महाराष्ट्रात, आमच्या मुंबईत मराठी असलंच पाहिजे.